नमस्कार मित्रांनो, मी प्रज्वल मोंडकर पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलमध्ये प्रज्वल मोंडकर ब्लॉग्समध्ये. त्याच्या आधीचा तुम्ही व्हिडिओ बघितला असाल ना तर तुम्हाला समजेल की मी महाबळेश्वरला आलेलो आणि महाबळेश्वरला मी हॉटेल हॉलिडे प्लसमध्ये मी स्टे केलेला आणि माझ्यासोबत आता आहे रोहित आणि त्या साईडला दुसरा रोहित पार्ट 2. म्हणजे चला तर आता निघूया सरळ प्रतापगड किल्ल्याला. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाबळेश्वरमध्ये ना एवढं थंड वातावरण आहे ना, आता मी मे महिन्यात आलोय आणि मे महिन्याची 7 तारीख आहे. सो असं अजिबात वाटत नाही की म्हणजे कुठल्या मे महिन्याचा सीझन चालू आहे. सकाळीच सकाळी आहे ना एवढा पाऊस पडला ना, ओलं चिंब झालेलं. मी बोललो एवढं धुक्याने कसं काय ओलं चिंब होईल. ही गाडी घेऊन जायचं, अरे ही जाईल 125 cc आहे ही, हिच्यात पॉवर आहे थोडी. महाबळेश्वरमध्ये आम्ही भोसेखिंड या ठिकाणी थांबलेलो आणि या साईडला पाचगणी आहे आणि या साईडला महाबळेश्वर आहे. तर आम्ही इकडून आलो आणि आता पेट्रोल भरायला आम्ही थांबलोय. जिथे हॉटेलमध्ये स्टे केलेलं आहे ना त्यांचीच होती ती, तर त्यांनी दिली आम्हाला स्कूटी. तुम्ही बोलले जावा तुम्ही प्रतापगड वगैरे करून या. आम्ही आता पोचलोय पारगावाच्या गेट समोर. इथूनच आहे ना आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आहे ना एक शिवकालीन दगडी पूल बांधलेला, सो तो सुद्धा इकडून जवळच आहे. महाबळेश्वरमधून जसं बाहेर आलो ना आता गरमी चालू झाली आहे,
वरती असतो ना आता, आता तिकडे ऊन नाही लागणार तुला, पण इकडे तुला ऊन जाणवणार.
तिकडे ऊन नाही लागणार. तर मित्रांनो फायनली आता आपण प्रतापगडाच्या पायथ्याशी पोहोचलेलो आहे आणि हा पाठी तुम्ही बघताय ना हा प्रतापगड किल्ला आहे. गाडी पूर्णपणे वरती येते आणि इथे बघू शकता पूर्ण स्टॉल्स बिल्स आहेत. गाडी आम्ही इकडे या साईडला पार्क केली आणि आता आपण गडावरती जाऊया. बरोबर शिड्यांच्या इथे गाडी येते. आता इथून गडाच्या पायऱ्या सुरू होत आहेत. चला तर आता प्रतापगडावर आपण जाऊया. थोड्या वरती चढल्यावरच आपल्याला गडाचा महादरवाजा पाठी दिसतोय. पूर्ण वातावरणात धुकं आहे त्या साईडला. गड एवढा मोठा नाही आहे, म्हणजे ऑलमोस्ट गाडी वरती येते गडाच्या. रोहित, जर गडाची तू म्हणजे महादरवाजाची रचना बघशील ना तर म्हणजे गोमुखी आहे, म्हणजे जशी रायगडावर आहे ना सेम तशीच आहे इथे.
तर हे दोन हा तशीच आहे बरोबर.
गेटचा एंट्रेन्स पहा, 2 किंवा 3 माणसं आतमध्ये जातील एवढी जागा. हाईटनी छोटा बनवला गेलाय. त्यावेळेचा दरवाजा आपण सागवान लाकूड म्हणतो. ह्या लाकडाचा हा दरवाजा 350 वर्षापूर्वीचा आहे. समजा जर का शत्रू घालून धावत वरती येत असेल, त्याचं फेस, त्याचं तोंड हे दरवाजाच्या साईडला येतं, पाठ बॅक साईडला येते. मग या शत्रूवरती आपण एक्झॅक्टली अटॅक कुठून करणार? ह्या दोन्ही भिंतीच्या गॅपमधून पलीकडे पहा, सरळ स्ट्रेट वरती पुढे दिसतं तिकडे पिंक कलरची बॉर्डर, सरळ स्ट्रेट पलीकडे डोंगरावरती पिंक कलरची बॉर्डर आहे, गोल गोल डिझाईन आहे. ब्लॅक भिंतीमध्ये एक विंडो आहे, खिडकी. ज्यांना कुणाला दिसली नसेल त्यांनी गेटमधून एंट्री करताना फक्त मागच्या बाजूला वळून पाहिलं तर तुम्हाला ती खिडकी विंडो दिसून येईल. तर तिथून तोफेचा अटॅक सरळ ह्या दोन्ही भिंतीच्या गॅपमधून फायर इथे होतो शत्रूच्या पाठीवर. एक लक्षात घ्या, जर का तिकडून अटॅक इथे झाला तर जास्तीत जास्त 50 ते 60 शत्रू मारले जाणार. आणि त्यामध्ये पण जर का एखाद दुसरा वाचला तर तो पहिला आपला जीव वाचवण्यासाठी ह्या साईडच्या भिंतीचा यूज करणार आहे. आणि इथल्याच भिंतीमध्ये हे वरती चारी साईडला छोटे छोटे होल आहेत पहा. शत्रू चारी साईडला खाली कुठेही लपला, वरतून आपले मावळे उखळलेलं तेल, उखळलेलं पाणी किंवा हँड तोफाने फायर करणार. आणि जर का आपण हेच सतत चारी साईडून चालू ठेवलं, शत्रू हा चारी साईडून पुन्हा मधोमध येतो आणि चुकून एकदा जरी मध्ये आला तर पुन्हा एक तिकडून तोफेचा अटॅक इथे होतो. ह्याला गोरिल्ला अटॅक म्हणलं जातं, मराठीमध्ये गनिमी कावा, गोरिल्ला वॉरफेअर. पुन्हा किल्ला आपल्या अंडरमध्ये अशा पद्धतीने आला जात होता.
आता आपण महादरवाजा बघितला आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातला आपण दरवाजा सुद्धा बघितला सागाचा, तो अजून सुद्धा शाबूत होता.
बरोबर, हो
म्हणजे विचार करायसारखी गोष्ट आहे की म्हणजे एवढ्या म्हणजे 350 वर्ष झाली किल्ल्यांना तरी तो दरवाजा अजून प्रॉपर शाबूत आहे.
बरोबर. शाबूत आहे.
तर हा पाटी तुम्ही बघताय ना, हा शिवप्रताप बुरुज आहे. पहिला ह्याला अफजल्या बुरुज असं सुद्धा म्हटलं जायचं. अफजल्या बुरुज का, तर म्हणजे जेव्हा महाराजांनी अफजल खानाचा वध केला तेव्हा त्याचं मुंडकं छाटलं आणि इथे देवीचं मंदिर आहे, तर त्या भवानी देवीच्या मंदिरासमोर म्हणजे साकडं घातलेलं की म्हणजे अफजल हा
वध केलेला. हा, भवानी देवीचं मंदिर. साकडं घातलेलं. नाही, त्यांनी असं साकडं घातलेलं की जर मी ह्याच्यामध्ये काहीही समजा म्हणजे जिंकलो मी ह्या लढाईमध्ये, तर मग जे काही तिकडे असेल ना मी ते तुमच्या भेटीस आणून देईल असं.
हा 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 बरोबर, भेटीस आणून देईल.
तर
तर म्हणून अफजल खानाचं मुंडकं तिथे लटकवलेलं देवीच्या भेटीसाठी, म्हणून ह्या बुरुजाला तेव्हा अफजल्ल्या बुरुज असं नाव ठेवलं, पण कालांतराने चेंज करून शिवप्रताप बुरुज असं त्या बुरुजाला नाव दिलं.
कवलेलं. हा बरोबर बरोबर असं ठेवण्यात आलेलं.
ह्या साईडला बघा ना, तेव्हाच्या काळातली बघ ही जाती वगैरे वाटतात, हे बघ इकडे ते खुटी आणि इकडून ते धान्य टाकलं जायचं.
बापरे, म्हणजे विचार कर, आपली जाती एवढीशी असतात आणि हे बघ एवढं.
हे शपथ. पण हे म्हणजे दळायला बॉडी बिल्डर लागेल कोणतरी. भेटी होती पण तशी रे.
त्या काळातली लोक होती पण तशी यार.
शिवप्रताप बुरुज बघून आता आपण थेट जातोय भवानी मातेच्या मंदिराकडे. म्हणजे महाबळेश्वरला आलो आणि जर तुम्ही प्रतापगड नाही केलात ना तर म्हणजे तुमचं महाबळेश्वर हे जे दर्शन आहे ना ते पूर्ण होणारच नाही. काय बोलतो, चौथीच्या पुस्तकाची आठवण आली.
नाहीच होणार. बरोबर, खरंच.
महाराजांनी तो 32 दाताचा बोकड जो फाडलेला ना तो इथे फाडलेला, या पायथ्याशी फाडलेला.
तो बोकड फाडलेला मग
चौथीला इतिहास होता आणि आज साक्षात आम्ही प्रतापगडावरती आहे.
आणि
तर हे जे तुम्ही बघताय ना, तर हे गडावरील पाण्याचं टाक आहे आणि गड बांधताना ना याच ठिकाणी खड्डा करून हे असे दगडं काढली गेली आणि गड बांधला गेला. बघू शकता पाणी अजूनसुद्धा गडावरती मुबलक आहे आणि तिथे पाईप वगैरे सोडलेत, म्हणजे गडावर अजूनसुद्धा वस्ती आहे. काय बोलतो रोहित?
तेव्हा ना तिकडे ते हे पण आहे, ते पाणी काढायला विहिरीसारखं.
हां, ते पाणी काढायला विहिरीसारखं ना.
हां,
मसाला ताक बघा कसं बनवलं जातंय. भवानी मंदिराच्या परिसरात आहेत आणि ही तुम्हाला तेव्हाच्या काळातली शस्त्र पाहायला मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातली शस्त्र प्रणाली कशी होती ही तुम्ही बघू शकता. ही तेव्हाच्या काळातली तोफ आहे. ही काय करायचे तेव्हाचे मावळे खांद्यावर घ्यायचे आणि खांद्यावरून तोफेचा मारा करू शकत होतो या तोफेने. आणि ही छोटी तोफ बघताय ना, ही सुद्धा ती मगाशी तुम्हाला खिडक्या दाखवल्या ना त्या बुरुजावरती छोटी छोटी जी छिद्र होती ना त्याच्यातून मारा करण्यासाठी ही तोफ वापरली जायची. आणि ही जी तुम्हाला हे जे हत्यार तुम्हाला दिसतंय ना, हे तेव्हाच्या काळातली ही पहार आहे. गडावरच्या ज्या दगडी काढल्या गेल्या ना, तर ह्या पहारेने त्या दगडी काढल्या गेल्या. तर ही 75 किलोची पहार आहे. 75 किलोच्या पहारीने दगडी फोडून फोडून गडावरच्या दगडी काढल्या गेल्या. तर ही तेव्हाच्या काळातली पहार आहे. आणि ही सुद्धा तोफ तुम्ही बघू शकता बंदुकीसारखी दिसते. आणि ह्या तेव्हाच्या काळातल्या तोफ आहेत ज्या म्हणजे छोट्या तोफा म्हणजे लहान पल्ल्याच्या तोफा बोलायचे ना, तर ह्या तोफा त्या. आणि ह्यांची वजनं आता एवढी आहेत ना, म्हणजे आताचं आपण हलवू पण शकत नाही ह्यांना. सो तेव्हाच्या काळात तर ते खांद्यावरून घेऊन तेव्हा मारा करायचे, म्हणजे विचार करा. तर आता आपण का नाही हलवू शकत, कारण आता आपण वडापाव बिडापाव खाऊन फुसके झालो आहेत. तेव्हाचे लोक भाकरी चटणी असे रद्दड जेवायचे ना की त्यांना हे म्हणजे काहीच वाटायचं नाही. सो आताच्या पिढीसाठी हे म्हणजे विचार करायची सारखी गोष्ट आहे की तेव्हाच्या काळातले खांद्यावर घेऊन तोफेचा मारा करायचे, आता आपण हलवू पण शकत नाही, म्हणजे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. तर मित्रांनो आत्ताच जस्ट आपण भवानी मातेच्या मंदिराचं आपण दर्शन घेतलं आणि भवानी मातेचं आपण दर्शन घेतलं. माझ्या पाठी हे जे तुम्ही मंदिर बघताय ना, हे भवानी मातेचं आहे. आणि वरती तुम्हाला जो कळस दिसतोय ना, तो 1.25 मन तोळे सोन्याचा आहे. सो तेव्हा तो बसवलेला महाराजांच्या काळात, तो अजूनसुद्धा आहे. आणि आतमधली जी भवानी मातेची मूर्ती आहे ना, ती शालिग्राम दगडाची आहे. म्हणजे नेपाळमध्ये जे गंडकी नदी आहे ना, त्या नदीतून शालिग्राम दगड सापडतो त्या नदीमध्ये, तर त्या दगडाची ही मूर्ती बनवलेली आहे. आता तुम्हाला माहीतच असेल रिसेंटली की अयोध्येला श्री प्रभू श्री रामचंद्रांची जी मूर्ती बनते ना, ती त्याच दगडापासून बनते, शालिग्राम दगडापासून. ती पण नेपाळवरून तेव्हाच्या काळात आणलेली.
नेपाळवरून आणण्यात तेव्हाच्या काळात
देवीच्या अगदी बाजूलाच एक शिवलिंग आहे, तर ते बोलतात की स्फटिक आहे क्रिस्टलचं, आणि ते महाराज म्हणजे घेऊन जायचे तेव्हा लढाईला वगैरे सोबत घेऊन जायचे चांदीच्या पेटाऱ्यातून.
स्फटिक क्रिस्टल जे बोलतो आपण, बरोबर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या निधनानंतर छत्रपती संभाजी महाराजांनी ते जे शिवलिंग आहे त्याची स्थापना मग इथे या मंदिरामध्ये अगदी देवीच्या बाजूला केली होती.
मंदिरामध्ये केली, बाजूला केली.
या मंदिराच्या समोर हा जो दगडी बांधकामाचा चौथरा दिसतोय, या जागेवर शिवाजी महाराजांचा दरबार व्हायचा. राज दरबार, दरबार सदर ज्याला म्हणतात ती ही जागा आहे. आता जागा पाहिल्यावर प्रश्न पडतो, एवढ्या छोट्याशा जागेत दरबार कसा? तर महाराजांचे दरबार दोन प्रकारचे, दिवाणे आम, दिवाणे खास.
आम म्हणजे आम जनतेसोबत जो दरबार होईल तो रायगड किंवा राजगडावर व्हायचा आणि खास लोकांसोबत, अष्टप्रधान मंडळासोबत किंवा इतर काही खास सरदारांसोबत चर्चा सल्लामसलत ती इथं केली जायची. त्याला खलबतखाना असं देखील म्हटलं जातं. तर ही दरबारची जागा जी आहे ती नेमकी महादेवाच्या मंदिराच्या समोर आहे, कारण महाराज कोणताही निर्णय घ्यायचा तर तो महादेवाच्या साक्षीने घ्यायचा. जसं की स्वराज्य स्थापनेचा निर्णय त्यांनी रायरेश्वराला घेतला होता, महादेवाच्या साक्षीने त्यांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. जर स्वतः शपथ घेऊन स्वराज्य निर्माण केले तर नवीन एखाद्या सैनिकाला, एखाद्या सरदाराला स्वराज्यात दाखल करून घ्यायचंय तर त्यालाही महादेवाची शपथ घ्यायला लावायची आणि शपथ घेतल्यानंतर जर कोणी गद्दारी केली तर त्याला इथे महादेवाच्या साक्षीने शिक्षा सुनावली जायची. आणि त्या काळची शिक्षा आपल्या सर्वांना माहिती आहे. जो कोणी गद्दार असेल त्याला पकडायचा, त्याच्या हातपाय बांधायचे, मोकळ्या पोत्यात भरायचा, गाठोडं करायचं, कड्यावर न्यायचं आणि तिथून खाली फेकून द्यायचं. ही कडेलोटची शिक्षा असायची. परंतु या किल्ल्यावरून कुणालाही कडेलोटची शिक्षा झालेली नाही, कुणालाही कडेलोटची शिक्षा नाही झाली. याचा अर्थ असाही नाही की या किल्ल्यावर कुणाला शिक्षाच नाही झाली. इथे शिक्षा झाली एकाच व्यक्तीला, त्याचं नाव होतं खंडोजी खोपडे देशमुख. याला शिक्षा का बरं झाली तर अफजल खान वधानंतर अफजल खानाचा मुलगा होता फाजल खान. या फाजल खानाला या जावली खोऱ्यातून पळून जायला त्याने वाट दाखवली आणि फाजल खान एकटा नाही पळून गेला, ते जे वाचलेले 1000 लोक होते त्यांना घेऊन पळून गेला. म्हणजे खोपडेच्या गद्दारीमुळे जावली खोऱ्यातून शत्रूचे 1000 लोक पळून गेले. मग खोपडेला पकडला, दरबारच्या जागी हजर केला आणि इथं त्याला शिक्षा सुनावली. शिक्षा काय दिली तर त्याचा एक डावा पाय तोडला, उजवा हात तोडला. याच्यामध्ये शिक्षा काय आहे तर घोड्यावर बसायचं असेल पहिल्यांदा डाव्या पायाचा वापर करावा लागतो, डावा पाय नसेल तर घोड्यावर बसता येत नाही. आणि उजवा हात यासाठी तोडला तर उजव्या हातात तलवार पकडायचा आणि युद्ध खेळायचा, उजवा हात नसेल तर तो युद्ध खेळू शकणार नाही. म्हणजे त्या काळचा एक योद्धा जो ना घोड्यावर बसू शकतो ना युद्ध करू शकतो, तो जिवंत असून मेल्यासारखा, अशी एकमेव शिक्षा या किल्ल्यावरती झाली ती खंडोजी खोपडे देशमुख याला. इतर कुणालाही शिक्षा झाल्याची इतिहासात नोंद नाहीये. तर उतरताना तुम्ही महादेवाचं दर्शन करा, बाकी माहिती घ्यायला आपण पाठीमागे जाऊयात.
केदारेश्वर मंदिराचं दर्शन घेऊन आता आपण जातो आहोत कडेलोट पॉईंट बघायला. आणि ही जी जागा बघताय ना मित्रांनो, ही तेव्हाच्या काळात आहे ना, म्हणजे खालून निसटून जाऊन खाली जाऊन शत्रूवरती हल्ला करण्यासाठी होती, पण ती आता आहे ना पॅक करून ठेवली आहे. मी तुम्हाला दाखवतो, खाली जाता येत नाही, कारण तेव्हाच्या काळात तर मावळे उतरू शकत होते, कारण ते मावळे होते आणि आता आपण कावळे आहोत, आपण उतरू नाही शकत इकडून. हे बघा, इकडे जाळी लावली आहे. तेव्हाच्या काळात आहे ना इकडून उतरून खाली जाऊन शत्रूवर मारा केला जायचा, पण आताचा माणूस हा इथून नाही उतरू शकत, कारण बघू शकता किती खोल दरी आहे ही. आता आपण गडाच्या कडेलोट पॉईंटवर आहे. म्हणजे तेव्हाच्या काळात, महाराजांच्या काळात कोण फंद फितुरी करायचे किंवा गद्दारी करायचे ना, तेव्हा त्यांना, त्या गद्दारांना आहे ना ह्या कडेलोट पॉईंटवर ना वरती या खोल दरीत आहे ना, वरतून या खोल दरीत आहे ना फेकलं जायचं. तर आता जर गद्दार मोजले ना तर ही दरी आहे ना पूर्ण भरून जाईल.
गडाच्या इतिहासामध्ये आतापर्यंत तसं काही प्रसंग आला नाही की इथून शिक्षा द्यावी लागली, पण त्यासाठी हा पॉईंट म्हणजे त्या काळात हाही बनवण्यात आलं.
कडेलोट पॉईंट बघून आता आपण आलेलो आहोत महाराजांची मूर्ती बघायला, महाराजांचं स्मारक बघायला.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाधीश्वर राजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय. इकडे एक शिलालेख लिहिलाय, माझ्या मायभूमीचे रक्षण हे माझे परम कर्तव्य होय. या भूमीवर आक्रमण करू पाहणारा मग तो कोणीही असो, कधीच यशस्वी झाला नाही. शिवछत्रपतींचे मोगल अधिकाऱ्यांना पत्र. हे वाचताच आहे ना मित्रांनो, अंगावरती काटा आला. इथे सुद्धा एक शिलालेख लिहिलाय, या शिवाजीराजांचे शौर्य आणि कर्तृत्व एवढे मोठे आहे की त्यांची तुलना जगज्जेत्या अलेक्झांडरशी होऊ शकेल. पोर्तुगीज गव्हर्नर गोवा. मी तर म्हणतो त्या अलेक्झांडरची सुद्धा लायकी नसेल महाराजांशी तुलना करण्याची. तर मित्रांनो फायनली आता आपण किल्ला उतरायला घेतोय आणि किल्ला उतरून आपण शिवकालीन खेडेगाव करणार आहे.
खेडेगाव म्हणजे प्रतापगडाच्या पायथ्याशीच हे म्युझियम आहे.
म्युझियम आहे हा. सो ते म्युझियम आता आपण बघायला जाणार आहे. तर हा
तर मग हे म्युझियम कसं आहे, काय आहे, नक्की काय पाहायला भेटणार आहे ना, त्याच्यासाठी तुम्हाला ह्याचा नेक्स्ट व्हिडिओ पाहायला लागेल.
नेक्स्ट व्हिडिओ पाहायला लागेल. महाराजांच्या काळात खेडेगाव हे कसं होतं, महाराजांच्या काळातील गाव इवन कसं होतं, ते तुम्हाला याच्या नंतरच्या व्हिडिओत पाहायला मिळेल कशी होती, कसं होतं, बरोबर.
कसं होतं, हां, जीवनशैली कशी होती, राहणीमान कसं होतं लोकांचं.
तर हा व्हिडिओ आता मी इथेच एंड करतो. मित्रांनो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला.
आणि खाली छत्रपती शिवाजी महाराज की जय लिहायला विसरू नका. ए काय गडबड होय, क्या लफडा, क्या लफडा, क्या लफडा, क्या
तू बाजूवाट बोलतोय, तू बाजूवाट.
काय लफडा, ए काय चालू आहे लफडा तुझा, काय पाहिजे?
कॅमेरा दे मला, कॅमेरा, व्हिडिओ काढायचा.
ब्लॉगमध्ये येतोय तू, तुझा काय लफडा इकडे, का भांडणं करताय तुम्ही?